प्रश्न. नमस्कार सर, सगळ्यात पहिलं अ, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि अ, खूप चांगलं वाटतं तुमचे जे दोन दोन शब्द मागाशी ऐकून.
रामकृष्ण.
अ, ज्या प्रकारे तुम्ही म्हटल्याप्रमाणे की मंदिरात चित्रपटाचा प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज होत आहेत, तर हे जे ऍक्टिव्हिटीज किंवा ही जी प्रसिद्धी करण्याची एक अ, आपण मोहीम बोलू शकतो, ही तुम्हाला कशा प्रकारे वाटते आणि येणाऱ्या काळामध्ये मंदिराने चित्रपटांकडे कशा प्रकारे बघावं याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं काय वाटतं त्याच्याबद्दल थोडंसं?
सर्वात पहिले तर मंदिराने चित्रपटाच्या प्रोमोला परवानगी का बरं दिली याचा थोडासा आपल्याला विचार करायला लागेल. दिग्पाल हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहे. त्यांनी याच्या पहिले देखील माऊलींवर एक सिरियल काढली होती, खूप सुंदर होती, प्रमाणभूत होती आणि एकंदरीत वारकरी संप्रदायाच्या ज्येष्ठ व्यक्तींकडून प्रत्येक वेळेस तो स्वतः डायरेक्शन घेतो आणि आता सुद्धा हा चित्रपट त्यांनी आम्हाला पहिले दाखवला होता. त्यामुळे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्याला अप्रिशिएट पण केलं होतं, त्याला अनुमोदन पण दिलं होतं. आणि दिग्पालजींची एक इच्छा अशी होती की जर समजा चित्रपट माऊलींवर आहे, मुक्ताई साहेबांवर आहे, तर मला तो सर्वात पहिले माऊलींच्या तिथे समर्पित करायचा आहे. त्याच्यावर आम्ही विचार पण केला, सर्वांची चर्चा पण केली आणि मग आम्ही एका दृष्टीने फक्त आम्ही त्याच्यात थोडा बदल एवढाच करवला की त्याचा कुठेही शोभेस होऊ नये, तर त्याची पवित्रता तेवढीच राहावी. आणि साहजिक आहे की दिग्पालजींनी ती सांभाळली, जो त्यांचा स्वभाव आहे. एकंदरीत या सगळ्या संतांचं चरित्र जे आपल्याला माहीत पडतं ते संत श्रेष्ठ नामदेवराय महाराजांच्या गाथेतून माहीत पडतं आणि त्या अभंगांचे प्रमाण घेऊन कुठेही व्यतिरिक्त कंटेंट न वापरता तेवढ्याच मटेरियलमध्ये परंतु तेवढ्याच संवेदनशीलतेला प्रादुर्भूत ठेवून, म्हणजे तेवढा विचार करून त्यांनी या चित्रपटाची जडणघडण खूप सुरेख केली. म्हणजे कुठेही अतिरेकपणा नाही, प्रमाणाच्या बाहेर ते स्वतः जाऊ शकत नाही. तर मला असं वाटतं की आम्ही याला स्वतःला म्हणजे एकंदरीत मंदिर जर कन्सिडर केलं तर आम्ही याला पिक्चरचा प्रोमो म्हणत नाही, तर एका कलाकारांनी त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत इतके दिवस ती केलेली मेहनत ज्ञानोबाराय महाराजांकडे समर्पित केली, तेवढ्या कार्यक्रमाला आपण परवानगी दिली. हो, की मंदिरांनी चित्रपटांकडे कशा दृष्टीने पाहावं हा मंदिराचा विषय नाही सर्वात पहिला. परंतु जर संतांवर कुठले पिक्चर निघतात आहेत ते प्रमाणभूत आहे का हे सर्वात पहिले पाहणं आवश्यक आहे. आणि हो, आजच्या पिढीला जसं आता छावा चित्रपट निघाला, आजच्या पिढीला आमचं माहीत पडावं ना काहीतरी सर.
आमचा इतिहास, आमचे संत, आमचे छत्रपती, धाकले मालक असतील, थोरले मालक असतील, ज्ञानोबा माहीत पडावे, तुकोबा माहीत पडावे. त्यामुळे अशा पिक्चरांना जास्तीत जास्त आम्ही सपोर्ट करावा. आणि फक्त एवढंच आहे की त्याच्यात मॅन्डेट अगदी अधोरेखित काय असावं, तर प्रमाणाच्या बाहेर अतिशयोक्ती तर नाही, म्हणजे चमत्कारांना फार जास्त वाव तर दिला जात नाही. उलट मी तर असं म्हणेल की दिग्पाल सारख्या व्यक्तींनी अजून संत चरित्रांवर जर चित्रपट काढले तर आम्हाला एवढं समाधान राहील की या पिढीला या माध्यमातून का होईना आम्ही आमची संस्कृती, आम्ही आमचे संत दाखवले. आज सातशे पन्नास वर्ष झाले. हे वर्ष ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासावं जन्मोत्सव वर्ष. जगद्गुरु तुकोबाराय महाराज आजपासून तीनशे पंच्याहत्तर वर्षा अगोदर सदैव वैकुंठ गमनाला गेले. याच वर्षी सहाशे पंच्याहत्तर वर्षां अगोदर संत श्रेष्ठ नामदेवराय महाराजांनी संजीवन समाधी घेतली नामदेव पायरीला. हे सगळं आमच्या नवीन पिढीला माहीत पडलं पाहिजे. आमच्या नवीन पिढीला हे माहीत पडलं पाहिजे की आज मराठी अभिजात भाषा आहे. मराठीला सर्वात पहिले आश्रय कोणी दिला? म्हणजे आम्ही म्हणतो की ज्या दिवशी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीमध्ये पहिलं अक्षर लिहिलं त्या दिवशी मराठी अमर झाली बरं का, त्या दिवशी मराठीला अमृतत्व मिळालं. म्हणून आजही आम्ही जेव्हा मराठीचं बोलतो ना तेव्हा ज्ञानोबांची ओवी प्रकाशित केल्याशिवाय, बोलल्याशिवाय मराठीचं मराठी पण येत नाही. माझा मराठा बोलूची कौतुके परी अमृतातही पैजा जिंके, ही मराठी ज्ञानेश्वरांची आहे. या मराठीला ज्ञानदेवांचा स्पर्श आहे, या मराठीला जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा पावन स्पर्श आहे, या मराठीला एकनाथ महाराजांनी सांभाळलंय, नामदेवराय महाराजांनी कीर्तन रूपात आणून लोकांना, समाजाला नाचवलंय, आनंदाची दिवाळी साजरी करायला लावली आहे. तर या निमित्ताने का होईना परंतु नवीन पिढीकडे म्हणजे किंडर गार्डन पासून तर so called S S C H S C पर्यंतच्या मुलांनी ॲटलिस्ट या निमित्ताने का होईना, मान्य अडीच तासामध्ये संत कळू शकत नाहीत, पण हो पुष्कळदा पिक्चर पाहिल्यानंतर काही दिवस का होईना परंतु ती व्यक्तिरेखा, त्याचा प्रभाव असतो.
त्याचा प्रभाव असतो.
या निमित्ताने का होईना त्यांच्या डोक्यात कुठेतरी, त्यांच्या बुद्धीमध्ये कुठेतरी कॉन्शियसनेसमध्ये हा सब्जेक्ट तर जाईल, हा विषय तर जाईल, निदान हा जाणीव होईल.
जरा
निदान आम्हाला हे तर विचारणार नाही ना पुढे पुढली पिढी की हे ज्ञानेश्वर म्हणजे कोण होते, ही माऊली म्हणजे कोणी लेडीज होती का हो? तर मला असं वाटतं की एक तर या क्षेत्रात कोणी घुसायचा प्रयत्न करत नाही, टोटल कमर्शियलायझेशन झालेलं आहे. आणि अशामध्ये एक व्यक्ती जर समजा एवढा अभ्यास करून, सगळ्यांशी संपर्क करून, प्रमाण पाहून, पदोपदी प्रत्येक सीन काही अधिकारी लोकांना दाखवून त्याच्यात चेंज करत आज एवढं सुंदर जर आमच्यापर्यंत पोहोचवत असेल तर अशा माणसाला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. हा सुद्धा मराठीचा नव्हे नव्हे तर मराठीला जिवंत ठेवणाऱ्या या साधू संतांचा सन्मान नसू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की दिग्पालच्या या कार्याला सलाम.
हम्म.
आणि आमच्या इतिहासाच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या इतिहासाच्या बाबतीत जो कोणी दिग्दर्शक असे पावलं उचलत असतील ना त्याला खरंच त्रिवार मानाचा मुजरा असावा सर. कारण हिंदी माध्यमाचे लोक आज आमचा इतिहास उचलून पैसे कमवतात आहे आणि आमच्याच मातीतला माणूस जेव्हा सगळ्यांकडे फिरून ऑथेंटिकेशन घेऊन, ऑथोरायझेशन घेऊन, प्रमाण घेऊन, एवढी मेहनत घेऊन आम्हालाच काहीतरी दाखवायचा प्रयत्न करत असेल तर मला तर वाटतं आपण आपल्या घरातल्या व्यक्तीचं पहिले कौतुक करणं शिकलो पाहिजे.
हम्म.
त्यामुळे आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे, नवे नवे घरातल्या माणसाचं कौतुक जर आपण नाही केलं तर कुटुंब प्रमुख ज्ञानोबाराय महाराज आणि आम्हाला सांभाळणारी मुक्ताई आई आमचं रुष्ट होईल ना सर. त्यामुळे आम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि आम्ही आज तेवढंच एक सहकार्य केलं. म्हणजे माझे मित्र ॲडव्होकेट राजेंद्र उमाप साहेब असतील, डॉक्टर भावार्थ देखणे सर असतील, त्यांचा तर या क्षेत्रामध्ये चांगला हातखंड आहे. पण आम्ही हाच विचार केला की हो, आपण सहकार्य केलं पाहिजे, यातून एक संदेश पण गेला पाहिजे की हा नुसता चित्रपट नाही तर हा महाराष्ट्राच्या अस्तित्वाला उगम देणारा एक सूर्योदय आहे बरं का. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ज्ञानोबा पाहावा, निवृत्तीनाथ दादांना अनुभवावं, सोपानाचं प्रेम पाहावं आणि मुक्ताई खरंच डोळ्यात भरून घ्यावं. दिग्पालनी अगदी कॅरेक्टर सुद्धा आहेत ना, खूप सुंदर निवडलेले आहेत आणि आम्हाला सगळ्यांना ते आवडलं.
ज्या ज्या प्रकारे तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तो सिनेमा पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे, जेव्हा तुम्ही तो सिनेमा अनुभवला आणि ऑब्व्हियसली तुम्ही एक अभ्यासक आहात या सगळ्या गोष्टींमध्ये, तर कुठे असं तुम्हाला वाटतं की कुठे ना कुठे या विषयाला चुकीच्या मार्गाकडे घेऊन गेलाय किंवा असं काही चुका वगैरे असं काही तुम्हाला अनुभवल्या किंवा जे तुम्ही वाचले किंवा जे तुम्ही अध्ययन केलं त्याच गोष्टी तुम्हाला अनुभव स्क्रीनवरती अनुभवायला भेटल्या असं काही आहे का?
सर, मूळ हा विषय अतिशय संवेदनशील असतो.
आणि त्या ह्या विषयाची जी गरिमा आहे ती कुठे कमी होते का नाही याच्याबद्दल
मूळ काय आहे की सकल संत परंपरा ही तशी संवेदनशील आणि त्यातल्या त्यात म्हणजे ज्ञानियांचा राजा गुरु महाराव ज्ञानोबाराय महाराज म्हणजे प्रत्येक मराठी माणसाचं मातृत्वाची ओळख, प्रत्येक मराठी माणसाच्या. जेव्हा आम्ही हा चित्रपट पाहिला तेव्हा त्याच्यातले जे प्रसंग होते ते अगदी प्रमाणभूत तसेच्या तसे उतरवायचा प्रयत्न केला होता. हां, आता ते तुम्ही काय म्हणता सीन, ते सीन, त्याचे बॅकग्राऊंड, आता ते ते प्रत्येकाच्या डायरेक्ट जो तो डायरेक्टर असतो त्याची जसं विजन असतं तसं ते केलेलं आहे.
विजन विजन नुसार
परंतु आम्हाला कुठे असं वाटलं नाही की याच्यात अतिशयोक्ती केल्या गेली. हां, चित्रपटाच्या दृष्टीने थोडी बहुत जी काही ऍडजस्टमेंट करावी लागली असेल ती तर सर्वमान्य असते.
सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन.
हा, म्हणजे थोडी बहुत लिबर्टी द्यावी लागते, कारण की तुम्ही जर तसं सांगायचा प्रयत्न केला तर तो विषय तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही.
हा, सिने सिनेमॅटिक किंवा जे आपण कमर्शियल एक्सपेक्ट
सिनेमॅटिक, हा. परंतु म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, निवृत्तीनाथांच्या दीक्षेचा प्रसंग असेल किंवा मग जेव्हा आईसाहेब म्हणजे विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आईसाहेब आम्हाला सोडून जात आहेत त्यावेळेसचा प्रसंग असेल, योगी चांगदेव जेव्हा शरणाला येतात, जडभिंत चालविल्या जाते, विसोबा खेचरांचे प्रसंग असतील, नवे नव्हे तर तो पैठणचा सुद्धा जो प्रसंग आहे तो सुद्धा अगदी तेवढ्यापुरता घेतलेला आहे, त्याच्यात कुठेही विभत्सपणा किंवा अतिरेकीपणा कुठेही दाखवलेला नाही. अगदी भगवंताची म्हणजे पांडुरंगाची जी उपस्थिती आहे ती सुद्धा लोकपरंपरेनुसार दाखवल्या गेली. वारकरी संप्रदायाचा जो हा विठ्ठल आहे ना, हा देव जरी असला ना तरी हा सगळ्यांमध्ये मिळणार मिसळणार आहे बरं का. हा गोपाळांच्या सोबत रमणार आहे आणि तसाच कुठेतरी दाखवायचा त्याच्यात प्रयत्न केला गेला. त्याच्यानंतर जो समाधीचा प्रसंग आहे, मला अजून आवर्जून म्हणजे वैयक्तिक मला ते आवडलं की त्या काळी ज्ञानेश्वर महाराजांची जी प्रभावळ होती, म्हणजे समकालीन जे संत होते त्या संतांना सुद्धा समाधीच्या वेळेस तिथे संजीवन समाधीच्या वेळेस तिथे येताना त्यांनी तो प्रसंग उभा करायचा जो अगदी कमी वेळात आपल्याला जे काही मोठा संदेश दाखवला आहे की सकल संतांचं त्यावेळेस ज्ञानोबांच्या प्रती काय नातं होतं आणि तो समाधी संजीवनाचा प्रसंग तुम्हाला हलवून टाकतो. त्यामुळे त्यांनी न्याय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, प्रमाण तपासून पाहिले आहे आणि वारंवार वारकरी संप्रदायाच्या अधिकारी पुरुषांपासून, अभ्यासी पुरुषांपासून ते ते तपासून घेतलेलं आहे. माझ्या दृष्टीने तरी हा एक पवित्र संकल्प दिग्पालनी केलेला आहे. आणि परत एकदा तसं सांगतो की त्याचे बाकीचे सुद्धा जर सगळे पिक्चर पाहिले दिग्पालजींचे तर तुम्हाला लक्षात येईल की अतिशयोक्ती कुठे नसते. आणि पुनश्च तो नुसता एक दिग्दर्शक नाही तर कुठेतरी नाही, मी तर म्हणेल की तो कुठेतरी ज्ञानदेवांप्रती किंवा या सगळ्या सकल वारकरी संप्रदायाप्रती पहिलेपासून तो सजग आहे, संवेदनशील आहे.
इतिहास.
त्याची मेहनत फळाला येईल, ज्ञानदेव त्याला आशीर्वाद देतील.
हा हा.